बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायत शहर विकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी वाटेल ते करा, संदेश पारकरांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करू, कोण आडवा आला तर एक फोन करा, असा इशाराच आमदार निलेश राणेंनी दिलाय.
आपल्याला एक चांगलं शहर उभं करायचंय. संदेशजीच्या माध्यमातून जी संधी अनेक वर्षांपासून संदेशजी मागतायत तीच संधी आपल्याला ह्या ह्या वेळेला लोक देतील अशी आशा तर आहे. मनामध्ये एक पक्की भावना आहे की ह्या वेळेस संदेशजी तुम्हाला संधी मिळणार म्हणजे मिळणार, लोक तुम्हाला संधी देणार म्हणजे देणार. कारण का तो जो आत्मविश्वास लागतो, ती जी सहानुभूती लागते ती आज तुमच्या बरोबर आहे. कुठल्या बाकावर बसलो ते महत्वाचं नाही, माझा सिंधुदुर्ग महत्वाचा. त्याच्यासाठी वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण सिंधुदुर्गच जिंकला पाहिजे आणि संदेश पारकरच्या रूपाने सिंधुदुर्गच जिंकणार. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावावं, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावावा. समोर कोण आहे त्याची चिंता करू नका, त्याची चिंता करू नका. तुम्ही विचार करा, महाभारतामध्ये जेव्हा कृष्णा जेव्हा अर्जुनाने विचारलं, अरे श्रीकृष्णा सगळे आपलेच आहेत समोर, तर श्रीकृष्णाने अतिशय उत्तम उत्तर त्याच्यावर दिलं, जर आपलेच आहेत तर समोर काय, ते आपल्या बरोबर असले पाहिजे, आपल्या बरोबर असले पाहिजे. पण ते राजकारण वेगळं आहे, त्याच्यामध्ये आपण शहराला घ्यायचं नाही. शहरांच्या लोकांमध्ये लोकांच्या लोकांमध्ये ती चर्चा नको. आपली चर्चा फक्त विकासात्मक झाली पाहिजे की माझा उमेदवार उजवा, माझा उमेदवार चांगला, उद्या शहराचा विकास करू शकेल तर संदेश पारकरच करू शकतील आणि नगरसेवक करू शकतील. तुम्हाला संदेशजी पारकर यांना निवडून आणायचं आहे एवढं मात्र खरं. हात वर करून एकदा सगळ्यांनी सांगायचंय, बरोबर आहे ना मी बोलतोय ते? संदेशजी पारकर निवडून आले पाहिजे म्हणजे आले पाहिजे. त्याच्यामध्ये एक रुपयाची तडजोड कुठे होणार नाही. जो कोण दगा देईल त्याचा बंदोबस्त जागेवर तुम्हीच कराल, बरोबर की नाही? आणि गरज पडली तर मला बोलवाल तर बंदोबस्त करायला. उद्यापासून प्रत्येकाने कामाला लागायचं आहे. कुठल्याही आदेशाची वाट बघू नका. कोण कोण कुठे येईल त्याच्यासाठी आम्ही सगळे बसलेलो आहोत. आम्ही सगळे आणि बाकीचे पण रती मारती येणार आहेत, तुम्ही काही काळजी करू नका. सगळे तुमच्यासाठी मैदानात उतरणार.
सगळे तुमच्यासाठी मैदानात उतरणार. आता मीच उतरलेलो आहे, तर अजून तुम्हाला कोण हवं आहे? त्यांना सगळ्यांना पण आणू, त्यांना सगळ्यांना आणू. संदेशजी पारकर तुम्हाला निवडून आणण्यासाठी वाटेल ती किंमत मोजू, पण तुम्हाला शंभर टक्के निवडून आणू, एवढं तुम्हाला आवर्जून सांगतो. तुम्ही इतका वेळ इतके तुम्ही थांबलात, मी फक्त संदेश पारकर यांच्यावर बोललो. सगळे आमचे नगरसेवकचे कॅन्डिडेट तुम्हाला पण तेच जातं, तुमच्यासाठी पण सगळं काय करू, जीवाचं रान करू, रक्ताचं पाणी करू, पण ह्या शहर विकास आघाडीला शंभर टक्के पैकीच्या पैकी निवडून आणू, एवढं फक्त तुम्हाला या निमित्ताने तुम्हाला सांगतो. असा जोश तुम्ही सगळ्यांनी ठेवावा. उद्यापासून हा जोश कामामध्ये दाखवा, संदेशजी आणि आमच्या सगळ्या उमेदवारांसाठी दाखवा, एवढंच सांगतो. आणि इथे.